स्वयंभू मनूचा दुसरा मुलगा प्रियव्रत, त्याची कथा ऐकायची, त्याच्या वंशाची कथा ऐकायची. तुम्ही म्हणाल महाराज पुराणातले हे जे लोक साधू संत होऊन गेले यांच्या कथा ऐकल्यानं काय होतं? याची कथा ऐकली त्याची ऐकायची, त्याची ऐकली त्याची ऐकायची, काय फायदा याच्यानं? ऐका सांगतो. या लोकांचे नुसते शब्द नाव आपल्या कानावरून जरी गेले, नुसते ऐकले किंवा मुखानं आपल्या उच्चारण जरी केलं यांच्या नावाचं, भक्तांच्या नावाचं, तर किती पुण्य प्राप्त होतं ते सांगितलं आमच्या साधू संतांनी. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. कशासाठी घ्यायचं? देवाचं जेव देवाचं नाम घेतल्याच्या नंतर जेवढं पुण्य लाभतं तेवढंच पुण्य या साधू संतांच्या आणि या पुण्यवंतांच्या नामानं मिळतं. म्हणून यांचे चरित्र आपण ऐकले पाहिजे. चला, स्वयंभू मनु चा दुसरा पुत्र प्रियव्रत. आपण आता भागवताच्या पाचव्या स्कंदामध्ये आहे. पाचवा स्कंद अध्याय पहिला, पहिल्या अध्यायामध्येच प्रियव्रताचं चरित्र येतं. कसं आहे प्रियव्रत सांगितलं. प्रियव्रतो भागवता आत्मा राम कथं मुने ग्रहे स्मतयन्मूला कर्मबंध पराभवा. हा प्रियव्रत राजा जो आहे, प्रियव्रत, प्रियव्रत म्हणजे काय हो? मी उत्तानपाद नावाचा अर्थ सांगितला. ज्याचे पाय वर आहेत त्याला उत्तानपाद म्हणतात. प्रियव्रत कोणाला म्हणतात तर सांगतो ऐका, ज्याला व्रत प्रिय आहे असा तो, त्याला प्रियव्रत म्हणतात. ज्याला व्रत प्रिय आहे. प्रिय म्हणजे चांगलं भलं करण्याचं व्रत, त्याला प्रियव्रत म्हटलं. याचा स्वभाव सांगितला, अतिशय वैराग्यवान आहे. वैराग्यवान, वैराग्य वृत्ती आहे अंगामध्ये. संसार जो आहे, संसार हा एक प्रकारची माया आहे, माया असं त्याचं म्हणणं आहे. स्वयंभू मनु त्याच्या जवळ आले आणि त्याला म्हणले, बाबा रे लग्न कर. प्रियव्रताला सांगितलं, प्रियव्रता लग्न कर. पण प्रियव्रत म्हणला, बाबा मी लग्न करणार नाही.
अरे म्हणले तुझे आजोबा म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेवानं मला जन्माला घातलं आणि मला सांगितलं की सृष्टीवर मानव जात वाढली पाहिजे, संसार करा, मुलं बाळ जन्माला घाला, आणि तू म्हणतोस लग्नच करणार नाही, मग मी काय तोंड दाखवू माझ्या बापाला, तुझ्या आजोबाला? लगेच ब्रह्मदेवाला बोलवलं, ब्रह्मदेवाला सांगितलं, बाबा सांगा या तुमच्या नाताला लग्न करायचं नाही म्हणतोय. ब्रह्मदेवानं खूप सांगितलं, अरे बाबा तुला संसार करावा लागेल. म्हणले नाही करणार. काय झालं, कशामुळं करणार नाहीस? म्हणले संसार म्हणजे माया आहे, माया. काय खरं आहे संसाराचं? संसाराचं काही खरं नाही. जळी बुड बुडे
देखता देखता जळे बुडबुडे, देखता देखता क्षण न लागता दिसेना ते, क्षण न लागता दिसेना ते, तैसा हा संसार पाहता पाहता तैसा संसार, पाहता पाहता तैसा संसार, पाहता पाहता
क्षण न लागता दिसे नाते, क्षण न लागता दिसे नाते, तैसा हा संसार.
पाहता पाहता तैसा संसार, पाहता पाहता तैसा संसार.
साधू संतांनी आमच्या गोड वर्णन केलं, जळी बुडबुडे देखता देखता. पाण्यावरचा बुडबुडा जसा असतो का नाही, पाण्यावरचा बुडबुडा किती वेळ राहणार काही माहित आहे का? क्षण न लागता दिसे नाते, एका क्षणाचाही भरवसा नाही. तैसा हा संसार, तैसा हा संसार. पुढं वर्णन सांगितलं, गोड वर्णन आहे. गारुड्याचा खेळा दिसे क्षणभर. अहो संसार म्हणजे काय हे? गारुड्याचा खेळ, गारुड्याचा खेळ. म्हणून म्हटले मी या संसारात पडणार नाही. कोण म्हणलं? महाराज नाही, तो प्रियव्रत म्हणला. कोणाला? त्याच्या बापाला आणि आजोबाला. बाप म्हणजे मनु आणि आजोबा म्हणजे ब्रह्मदेव. सांगितलं, बाबा आजोबा मला त्रास देऊ नका, मी लग्न नाही करणार, करायचं नाही मला लग्न, संसार म्हणजे काय? तेव्हा ब्रह्मदेव आता हुशार, नातू जर गाथ्यातले प्रमाण देऊन बोलू लागला तर मग आजोबा काय कमी होता काय? होय रवी महाराज, आजोबा बी काय म्हणले, अरे संसारात राहून सुद्धा परमार्थ करता येतो. साधू संतांनी आमच्या सांगितलं, संसारात राहा पण परमार्थ करा. कसा?
संसारी असावे असुनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे
असोनी नसावे.
कसा केला पाहिजे संसार? संसारी असावे असोनी नसावे. संसारात राहा पण कामापुरतं राहा, कामापुरतं. मला एक सांगा, माणसानं संसारात राहावं का संसार माणसाच्या डोक्यात राहावा? पुरुष मंडळी, महिला मंडळी, या लहान पोरायचं काम नाही सांगायचं हे. ज्यानं संसार केलाय त्यांनी उत्तर द्यावं हे अपेक्षित आहे. हा सांगा, सांगा, झाली का चर्चा? सांगू द्या ना, कोणी सांगा. माणसानं संसारात राहावं की काय संसार माणसाच्या डोक्यात राहावा? हा शाबाश, मस्त, वा. खरंच सावकारानं चिंतनीय उत्तर दिलं बरं का, फार विचार करून उत्तर दिलं त्यांनी. माणसानं संसारात राहावं पण संसार माणसाच्या डोक्यात शिरू नये. संसार डोक्यात शिरला बस संपलं त्याचं. तुम्हाला नाव माहित आहे? नाव, नाव म्हणजे आपलं स्वतःचं नाव नाही, ती पाण्यात चालते ती नाव, त्याला काय म्हणतात? नौका, होडी, बोट. मोठं झालं तर मग ते जहाज. नावेनं पाण्यात राहावं की काय पाणी नावेत राहावं? पाण्यात राहावं. जर पाणी नावेत शिरलं तर बुडाली, बुडाली एका क्षणात. माणसाचं तसंच आहे. या भवसागरातून जर तरुण जायचंय, तरुण जायचंय तर माणसानं फक्त संसारात नावाला राहावं, नावाला. म्हणूनच म्हटलंय संसारी असावे असोनी नसावे. असून देखील नसल्यासारखं राहावं, नसल्यासारखं. हो.
संसारात राहून सुद्धा परमार्थ करता येतो, परमार्थ करता येतो. हो, कसा परमार्थ करावा? हो, माऊलींनी गोड हरिपाठामध्ये वर्णन केलं. असोनी संसारी जिभे वेगोकारी, वेदशास्त्र ओ भारी बाह्य सदा. टाळी वाजवायची माय सगळ्यांनी. असोनी संसारी जिभे वेदोकारी, वेदशास्त्र ओ भारी बाह्य.
हसुनी संसारी जीवे वेदुकरी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
माऊलींनी देखील सांगितलं, असोनी संसारी जिभे बेगू करी. संसारात राहा पण मुखानं नाम घेत चला, नाम घेत चला. कसं नाम घ्या? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अनेक प्रकारे समजावून सांगितलं. ब्रह्मदेवांना सांगितलं, अरे हे कामापुरते नाते आहेत, कामापुरते. आपल्या नाताला समजावून सांगायले प्रियव्रताला, नातं ठेव तू, पत्नी, मुलं, बाळ, नातू पंतू, नातं ठेव सगळ्यासोबत, पण कसं ठेव? कामापुरतं ठेव, कामापुरतं. पण सगळ्यात महत्वाचं जे नातं आहे ते परब्रह्माशी आहे, देवाशी आहे. नातं आपण म्हणतो हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं आहे, ते माझं आहे, पण अंतकाळीचा सोयरा आणि तुका म्हणे विठू धरा. अंतकाळीचा सोयरा फक्त एकच आहे, त्यावेळेला कोणी येणार नाही सोबत. पहा तुम्ही, लग्नाची वरात असू द्या, सगळेजण तुमच्या पुढे नाचतात, सगळेजण. घोड्यावर नवरदेव बसलेला आणि सगळी वरात पुढे डीजेच्या तालावर नाचते. पण सागर महाराज, ज्यावेळी कोणी मरण पावते त्यावेळेला अंत्ययात्रेमध्ये फक्त प्रेत पुढं असते आणि सगळा समाज पाठीमागं असतो. बरोबर सावकार?
म्हणजेच याचा अर्थ आनंदामध्ये सगळे तुमच्या समोर आहेत. लग्न आनंदाचा क्षण आहे, सगळे समोर राहतात, पण दुःखाला तोंड द्यायचे फक्त तुम्हाला एकट्याला. हो, अंत्ययात्रेमध्ये सगळे सगळा समाज मागं असतो, साथ देणारा तो फक्त भगवंत आहे, भगवंत. म्हणून कामापुरतं नातं ठेवा. तुम्ही पत्नी माझी म्हणा, पती माझा म्हणा, मुलगा माझा, मुलगी माझी, सासू सासरे, आई बाप, सगळे हे संसारिक नाते आहेत. हे तोडा म्हणून म्हटलं नाही साधू संतांना, पण एक नातं पक्क सांगितलं, अंतकाळीचा सोयरा आणि तुका म्हणे विठू धरा. तो पांडुरंग परमात्मा. कोणी कान्हाला हाक मारेल, कोणी शंकराला हाक मारेल, कोणी दत्ताला हाक मारेल, सगळी हाक एकाच पर्यंत पोहोचणार आहे बरं का. तुम्ही कोणाच्याही साधू संतांचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, येणारा तो जगाचा बाप एकटाच आहे. म्हणून नातं फक्त एकच पक्क, त्याच्यासोबत नातं जोडा. कोणासोबत? पांडुरंग परमात्म्यासोबत. आणि त्याला माझं म्हणा. हो, त्याला माझं म्हणा. विठ्ठल माझा माझा, त्याच्याशिवाय दुसरं कोणी नाही. तोच तुमचा आहे, तोच माझा आहे, त्याला माझं म्हणा. विठ्ठल माझा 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 माझा,
माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
सर्वांनी मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा मी विठ्ठल,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा मी विठ्ठल.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. जगातलं फक्त एकच नातं खरं आहे, ते म्हणजे भगवंतासोबत जोडलेलं. म्हणून सांगितलं विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हो, नाहीतर नाते जगातले सगळे फक्त काही क्षणिक आहेत, क्षणिक. नवरा बायकोचं नातं, आई बापाचं नातं, मुलासोबतचं नातं, मुलीसोबतचं नातं, हे क्षणिक सांगितले साधू संतांनी. म्हणून भगवंताशी नातं जोडा. ठीक आहे म्हणला. प्रियव्रत लग्नाला तयार झाला. प्रियव्रताची समजूत काढू लागलो बरं का आपण एवढा वेळ. ब्रह्मदेव, मनु, स्वयंभू मनु. प्रियव्रत आता लग्नाला तयार झाला. एवढा वेळ एकही लग्न करायला तयार नव्हता. संजू भाऊ त्यांना आता दोन दोन लग्न केले, दोन दोन. एवढा वेळ म्हणला मी एकही लग्न करणारच नाही. मग सांगितलं बाबा संसार संसारात राहून परमार्थ कर. मग ठीक आहे, दोन लग्न केले त्यांना, दोन लग्न, दोन बायका, आणि त्याला दहा मुलं झाले, दहा मुलं. त्या दहा मुलांमध्ये उत्तम, तामस, रैवत असे वेगवेगळे दहा मुलं झाले. त्यानं त्या प्रियव्रतानं रथाच्या चाकाच्या साह्यानं पृथ्वीवर खड्डे केले आणि सात द्वीपांची निर्मिती केली. द्वीपांची, सात द्वीप. त्या द्वीपापैकी आपण एका द्वीपामध्ये राहतो. सात द्वीपापैकी कोणतं द्वीप द्वीप आपलं? काकड्यामध्ये गोड वर्णन आहे. हा बरोबर, कोण सांगितलं बाबा? हा, जंबू या द्वीपा माझी, आपण जंबू द्वीपामध्ये राहतो.
काकडा जे करतात त्याला माहीत काकडा किती वाजता होते. तुमच्या भागात काकड्याची सवयच नाही. तिकडं आमच्याकडं चला आणि तिकडं काकडा काय असतो पहा. सकाळी चार वाजता, साडेचार वाजता, पाच वाजता आमच्या महिला मंडळी सगळे अंगण झाडून, रांगोळी काढून, आंघोळी आटोपून मंडपामध्ये चार वाजता पाच वाजता हा मंडप फुल भरतो. आणि मग सकाळी सकाळी तिथं काकडा चालतो आमच्या परिसरामध्ये. एखाद्या वेळेला या तुम्ही सप्त्यामध्ये, बोलवतो बोलवतो. <laughs> आवड आवड कमी होत चालली परमार्थातली. लोकांना वाटायला आराम केलेला बरा, तिथं काय भाकड कथा ऐकून. परमार्थातली आवड कमी होत चालली. चला, त्या काकड्यामध्ये गोड वर्णन आले. जंबू या द्वीपा माझी, मला सकाळीच सांगितलं आमच्या सावकारांनी. एकदा आलो होतो म्हणले तिकडं देवकामाईच्या हिवऱ्याला, आणि काकड्याला मला नेलं पाहुण्यानं. पाहुण्यानं नेल्यावर तिथं वाती वाटल्या म्हणले, काय वातीच ना, वाती वाटल्या. आणि ती वात तिथं काकड्याच्या वेळेला पेटवायची असती. सहस्त्र दीपे दीप कैशी उज प्रकाशली प्रभा, सहस्त्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगना आली से शोभा, काकड आरती माझ्या. गोड गोड काकडा आहे, पण सावकारानं काकडा पेटवायचा दिला सोडून टाकला खिशात. हा विनोद नाही, खरी गोष्ट आहे. मला सकाळीच आमची चर्चा झाली. हो, काकडा, त्या काकड्यामध्ये जंबू या द्वीपा माझी एक पंढरपूर गावगा, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नावगा. गोड वर्णन आहे. चला, संसारामध्ये राहून सुद्धा परमार्थ कसा करायचा हे या प्रियव्रताच्या चरित्रातून आपल्याला ऐकायचंय. पुढं भागवतामध्ये सात स्वर्गांचं वर्णन आलेलं आहे, आकाशाचं वर्णन आलेलं आहे, पाताळाचं आलंय. सगळं सात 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 आहे बरं का, सगळे सात सात, हम सात सात हे म्हणायचं. काय म्हणायचं? हम सात सात आहे, सगळं सात सात वर्णन वर्णन. चला पुढं.